तुम्हाला माहीत आहे का, गणपती बाप्पाचे दोन दात असूनही एक दात तुटलेला का आहे? कधी लक्ष दिले का? त्यांच्या मूर्तीत एक दात छोटा आणि दुसरा मोठा दिसतो. यामागे एक अद्भुत कथा आहे. एकदा महर्षी वेदव्यासांना ध्यानात महाभारत कथाची दिव्य दृष्टी डोळ्यासमोर आली. त्यांना वाटलं, ही ज्ञानसंपदा मानवजातीसाठी अक्षररूपात आणलीच पाहिजे. पण एवढं विशाल ग्रंथ लिहिण्यासाठी योग्य लेखक हवा होता. म्हणून त्यांनी बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक असलेले गणपती बाप्पांना विनंती केली. गणपती बाप्पांनी एक अट ठेवली, मी लिहीन, पण माझी लेखणी एका क्षणासाठीही थांबली नाही पाहिजे. व्यास ऋषींनीही एक अट ठेवला, मी जे बोलेन ते समजल्याशिवाय तुम्ही लिहिणार नाही. असं म्हणत महाभारत लेखन सुरू झालं. व्यासांच्या मुखातून शब्द समुद्राच्या लाटासारखे वाहू लागले आणि बाप्पा वेगाने लिहू लागले. पण अचानक लेखणी तुटली. एवढं महान कार्य मध्येच थांबवायचं का नाही? एका क्षणाचाही विलंब न करता गणपती बाप्पांनी स्वतःचाच एक दात मोडला, तोच लेखणीसारखा वापरला आणि महाभारत पूर्ण लिहून काढलं. तेव्हापासूनच गणपती बाप्पा Ekadant म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांच्या तुटलेला दात हा अपूर्णतेचा नव्हे, तर ज्ञान, कर्तव्य आणि त्यागाप्रती असलेला निष्ठेचे प्रतीक आहे. ही कथा आपल्याला शिकवते की खऱ्या कार्यासाठी त्याग करावा लागतो आणि ज्ञान व कर्तव्य नेहमी सर्वोच्च ठेवा. हा कथा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया.